क्या बात है.
याला म्हणतात दुय्यम.
है दुनिया.
हा? शाहीर साहेबाला मी प्रश्न विचारला होता आणि त्यांनी सुद्धा मला प्रश्न मांडला.
है ना. हा.
गणामध्ये मी माझ्या बुद्धीप्रमाणे त्यांच्या प्रश्नाचं समाधान केलं, पण ते शाहीर साहेबाला पटलं नाही.
हो ना, केले ना. नाही, कशी पटणार त्यांना?
ठीक आहे, मी माझ्या बुद्धीप्रमाणे तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण शाहीर साहेब माझ्या प्रश्नाचं काय?
है ना. काय म्हणता? है ना, माझा प्रश्नाचं कसं काय झालंय म्हणा.
मी तुम्हाला काय विचारलं?
है.
अ?
हा ना.
तन, मन आणि धन या तीन गोष्टीपासून अख्ख्या जगाला ज्याने मुक्त केलं म्हणलं,
काय? है ना, केला.
काय माणसाला मारलं म्हणलं का?
नाही ना.
मुक्त म्हणजे याचा तरी मतलब तुम्हाला समजते का?
ओके बाई, कशी काय समजणार?
मुक्त याने मतलब उसका होता है आजादी.
हा.
आझादी म्हणजे स्वातंत्र्य.
स्वातंत्र्य दिला.
हा? त्याला म्हणतात स्वतंत्र आझादी. आणि गण म्हणजे काय?
है.
तर गण म्हणजे माझा गण हा गगन, ज्याच्या इशाऱ्यावर हे सर्व दुनिया चालते.
है ना.
त्याच्या इशाऱ्यावर, त्याच्या इशाऱ्याशिवाय कोणतेही कार्य होत नाही.
होत नाही.
ज्या निसर्गाला मी पूजलो, शाहीर साहेब तुमचं लक्ष कुठं होतं?
माय माय माय, कुठं होतं? आपल्या मार्गस्थ होतं ना ते.
हा?
नाही.
मी तुम्हाला माझ्या गाण्यामध्येच मी माझ्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं, तुमचं लक्ष कुठे होतं?
माय माय.
आणि सांगता तुम्ही लोकाले आणि शेंबुडमा नाकाले.
नाखाले.
अरे वा रे वा, उलटा चोर कोतवाल को डाटे.
आहा. कोतवाल को डाठे.
अरे ज्याच्या इशाऱ्यावर मी पहिले सांगितलं तुम्हाला, ज्याच्या इशाऱ्यावर हे सर्व दुनिया दुनिया चालू आहे, त्या दिवशी तुम्हाला विचारलं, पण तुम्ही माझ्या गणाचं उत्तर काय दिलं?
है.
संविधान.
संविधान.
शाबास.
मग संविधान.
हा? साहेब, संविधानावर हा देश चालतो, हा विश्व चालत नाही.
है. नाही ना.
हे दुनिया नाही चालत, हे दुनिया चालते त्या निसर्गावर.
नाही.
त्या निसर्गाशिवाय कोणतंच काही होऊ शकत नाही, माणसाची घडामोडी होऊ शकत नाही.
नाही. नाही ना, खरं आहे.
हा?
खरं आहे.
आता तुम्ही सांगा आपल्या प्रश्नाचं उत्तर.
हो, लोक सांगतील का
हा? अरे वा रे वा, कोणी कडल्या कोणीकडे शाहीर साहेब नेता तुम्ही. हा? तेरे सवाल का जवाब सुन के तू अपना हौसला खो सकता है.
अरे वाह, क्या बात है, क्या बात है.
ओ ज्ञानेश्वर शाहीर, तेरे सवाल का जवाब सुन के तू अपना हौसला खो सकता है.
हाँ.
मैंने तेरा सही उत्तर दिया, तेरे कहने से ये गलत हो सकता है.
अरे वाह वाह वाह, क्या बात है, क्या बात
ठीक आहे, गलत असेल माझं उत्तर तर बाबा रे तू मोठा मिलन, तू मोठा मिलन.
है. नहीं
मी स्वतःला एवढा ज्ञानी समजत नाही.
नाही ना, समजायचं पण नाही.
हा? आता तू ज्ञानेश्वर आहे बा, सागरासारखं ज्ञान तुझ्यापाशी आहे, तुझ्यापाशी काही कमी नाही आणि तुझ्यापासूनच मला काहीतरी शिकायचं आहे.
हा. नाही नाही ना, शिकायचं आहे.
पण शाहीर साहेब,
हा, बोला ना.
जहां वहां देखो मेरे नाम का बजता है डंका,
अरे वाह, क्या बात है, क्या
जहां वहां देखो मेरे नाम का बजता है डंका. अरे मैं वो हनुमान जी हूं जिसने जलाई थी रावण की लंका.
रावण की लंका, रावण की लंका, रावण की लंका.
हाँ?
नहीं.
जिधर उधर नजर उठा के देख ले तू, शाहिर मारोती का नाम नाम में है डंका बजा.
आ अरे वाह.
जरा दिल थाम के बैठो दोस्तों, अब सही आएगा खेल में मजा.
हाँ. माय माय माय, खेल में मजा आएगा.
आ?
हाँ.
अब देख कैसा खेल में मजा आएगा.
अरे वाह,
मेहमान देख के ऐसे ताली सजाना चाहिए और गाना ऐसा गाओ कि लोगों ने ताली बजाना चाहिए.
अरे वाह, ताली बजाना चाहिए, ताली बजाना चाहिए,
गाना ऐसा गाओ कि ये मेहमान खुश होना चाहिए और गाना ऐसा गाओ कि ये लोगों ने ताली बजाना चाहिए.
बजाना चाहिए,
गाना ऐसा गाओ कि लोगों ने ताली बजाना चाहिए.
ताली बजाना चाहिए.
मले मस्त चढवता हो तुम्ही.
माय चण्याच्या झाडावर का
आहाहा. तुमचा आवाज तर मोहम्मद रफीच्या वरचा आहे.
मा मग नाही तर काही हो.
आ?
हा.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. मस्त चढवता येते तुम्हाला.
हम्म.
आहाहा. पण शाहीर साहेब, मी चढणार नाही हे लक्षात ठेवा.
नाही हो, चढल्या गेल्या ना पडल्या गेल्या तर राहणार नाही.
इंजेक्शन ऐसा लगाओ कि मरीज को होश आना चाहिए.
अरे आना चाहिए.
ओ ज्ञानेश्वरा, इंजेक्शन ऐसा लगाओ कि मरीज को होश आना चाहिए.
अरे वाह,
अरे गाना ऐसा गाओ कि पब्लिक को जोश आना चाहिए.
जोश आना चाहिए, जोश आना चाहिए, जोश आना चाहिए.
आ?
हाँ.
देख अभी मेरा गाना.
राजा तू तू माझा राजा रे आणि मी मी तुझी राणी. राजा तू तू माझा राजा आणि मी मी तुझी राणी. राजा तू माझा राजा रे, मी तुझी राणी. राजा तू तू माझा राजा रे, मी मी तुझी राणी. राजा मी मी तुझा राजा व राजा मी मी तुझा राजा व आणि तो तू माझी राणी. राजा मी मी तुझा राजा व आणि तो तू माझी राणी. राजा मी मी तुझा राजा व आणि तो तू माझी राणी. हो, कलंगी आणि त्रिगुणीची एकच रास आहे.
हा. अरे वा,
कलंगी आणि त्रिगुणीची एकच रास आहे.
त्रास आहे.
म्हणून शानी शाहीर ज्ञानेश्वर भाऊला माझा त्रास आहे.
माय कसं कसं त्रास आहे बा?
कलंगी आणि त्रिकोणीची हे एकच रास आहे, म्हणून ज्ञानेश्वर भाऊला
आहे तुमचा त्रास आहे.
हा माझा त्रास आहे.
मग
लोक म्हणतात शाहीर मारुतीचा कार्यक्रम हा खास आहे.
हा
आणि कार्य ज्ञानेश्वर भाऊ तू का उदास आहे?
हा माय माय काऊन उदास राहिल बा?
हा?
मा बापा उदास नाही राहे.
आपल्या ह्या कीर्तीचा चौकडे वास आहे. आणि हे शाहीर शाहीर ज्ञानेश्वर भाऊ तू म्हणतेस माझ्यामुळे नाश आहे.
मा माय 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 कोणता नाच केला होता?
कायचा नाश केला हो याचा?
हो ना, कोण्या दिवशी नाच करणार गेले?
हा?
हा.
म्हणून शाहीर तुम्ही झाले हो माझ्या ही पेक्षा ज्ञानी. शाहीर तुम्ही झाले हो माझ्या ही पेक्षा ज्ञानी. शाहीर तुम्ही झाले हो, शाहीर तुम्ही झाले हो माझ्या ही पेक्षा ज्ञानी. अज्ञान मी लहान हो करणार काय बाणी. शाहीर तुम्ही झाले हो माझ्या ही पेक्षा ज्ञानी.
शाहिरा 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 शाहिरा. शांत बसा माय बापांनो, दुय्यमीला मजा येणार आहे.
अरे
शांत बसा माय बापानो, दुय्यमीला मजा येणार आहे. आणि शाहीर मारोती आज ज्ञानेश्वरची चांगली घेणार आहे.
का घेणार बा तुम्ही? का घेणार तुम्ही? का घेणार बा भाटल्याची ते सांगा पहिले मला.
अहो मजा मग काय तर तुले का वाटलं?
म्हणजे घेणार का? मी भलतच काय समजला. हा, असंच वाटलं काहीतरी घेणार आहे म्हणून.
आला हो योग आता तुमच्या सभे सामना. आला हो योग आता तुमच्या सामना. आला हो योग आता तुमच्या सभे सामना. आला हो योग आता तुमच्या सभे सामना. करना पडेल मजला तुमची पूर्ण कामना. करना पडेल मजला तुमच्या पूर्ण कामना. तू कितने ही मारने की कोशिश करेगा लेकिन मैं मरने वाला नहीं.
अरे वा, नहीं
ओ ज्ञानेश्वर से तू कितने भी मारने की कोशिश करेगा लेकिन मैं मरने वाला नहीं.
हाँ, नहीं,
और तेरी ये फोकट धमकियों से मैं ये मारुति शहर डरने वाला नहीं.
डरने वाला नहीं.
आला हो योग आता तुमच्या सवे सामना, करना पडेल मजला तुमची पूर्ण कामना. आला हो योग आता तुमच्या सवे सामना, करना पडेल मजला तुमची पूर्ण कामना. हसाल तुम्ही मजीला, हसाल तुम्ही मजीला, होईल तुमची वाणी शाहीर. तुम्ही झाले हो माझ्याही पेक्षा ज्ञानी, अज्ञान मी लहान हो करणार काय बाणी.
ज्ञानाच्या सागरात गेलास पण ज्ञान लई खोल आहे.
खोल आहे.
ज्ञानाच्या सागरात गेल्या पण ज्ञान लई खोल आहे.
मोल आहे.
आणि या ज्ञानाच्या या प्रत्येक शब्दाला या पृथ्वीचा मोल आहे.
मोल आहे. पृथ्वीचा मोलच आहे.
ज्ञानाच्या सागरात गेल्या पण ज्ञान लई खोल आहे आणि ज्ञानाच्या या प्रत्येक शब्दाला या पृथ्वीचा मोल आहे.
नाही. मोल आहे.
पण या जगाले कळते सार, या जनतेला कळते सार, शाहीर या ठिकाणी कोण डामाडोल आहे,
हा. माय माय डामाडो
या ठिकाणी कोण डामाडोल आहे या सर्व लोकांना माहित आहे.
माहित आहे.
म्हणून काय म्हणतो जरा,
सांगा बरे का?
ज्ञानी ध्यानी शाहीर तुम्ही फिरता गावोगाव. हो ज्ञानेश्वर शाहीर, ज्ञानी ध्यानी शाहीर तुम्ही फिरता गावोगाव आणि होऊ द्या जसा मुकाबला.
हा, कसा मुकाबला, कसा मुकाबला?
ज्ञानी ध्यानी शाहीर तुम्ही फिरता गावोगाव आणि होऊ द्या जसा मुकाबला.
हा, गाव गाव. हा, माय माय नाव घेणारच आहे पण.
आज लोक घेतील ना, लोकांनी म्हणलं पाहिजे की नाही ज्ञानेश्वर आणि मारुतीचा तमाशा चांगला झाला.
हा, माय एक नंबर, एक नंबर. धोकेबाज नाही, कट्टरबाज.
तुम्ही मला मारा नाही तर मी तुम्हाला मारतो,
हा, असं एकामेकाला पुसून खेळायचा, तेच काम करा आता.
असा तमाशा झाला पाहिजे ज्ञानेश्वर शाहीर.
होई माई, होई होई होय ना,
मी तुला भेट नाही ना का, तू जसा चालशील तसा मी चालायला तयार आहो.
चालायला तयार आहे.
हा, पण बापू ज्ञाना ध्यानाचा तमाशा झाला पाहिजे.
होई.
हा, नाहीतर मलाही बोलता येते आणि तूही बोल
हा, होई ना. बोलता येते.
बोलता येते. माझ्या प्रत्येक गाण्यात जीवनाचे खरे मर्म आहे.
अरे वा,
माझ्या प्रत्येक गाण्यात जीवनाचे खरे मर्म आहे आणि चूक भूल क्षमा मागणे हा माझा माणुसकीचा धर्म आहे.
माणुसकीचा धर्म आहे.
शब्दशः अर्थाचा अनर्थ तू लावू नको, शब्दशः अर्थाचा अनर्थ तू लावू नको आणि उगीच अज्ञानाचं प्रदर्शन करून या लोकाले फागोडा दाखवू नको.
नाही फागोडा दाखव.
आपल्यापेक्षा जनता हुशार आहे. हा, आम्हाला गाणे आले आम्ही शाहीर झालो, धोतर बंगाली घातली म्हणून शरीर शाहीर झालो नाही असं नाही. अरे आपल्यापेक्षाही विद्वान लोक या ठिकाणी बसले. शाहीर साहेब ते लक्ष ठेवतात प्रत्येक गोष्टीवर, प्रत्येक शब्दावर लक्ष ठेवतात की या ठिकाणी काय खेळ चालू आहे. म्हणून काय होईल भिवून नवे घाबरणारा पठ्ठा, अब्रूच्या आपल्या मी उडवू देणारा तट्टा. काय होईल भिवून नवे घाबरणारा पठ्ठा, अब्रूच्या आपल्या मी उडवू देणारा तट्टा. कर्जा दिला हे शब्द हो, कर्जा दिला हे शब्द हो, ठेवा तुम्हीच ध्यानी, शाहीर तुम्ही झाले हो माझ्याही पेक्षा ज्ञानी, अज्ञान मी लहान हो करणार काय बाणी. दुय्यमचा सामना आहे म्हणून हुशारीने खेळा डाव.
अरे वा वा.
दुय्यमचा सामना आहे म्हणून हुशारीने खेळा डाव. अहो तुमच्यापाशी काय आहे,
हा काय आहे? बापरे,
तुमच्यापाशी काय आहे या लोकांमध्ये दाव.
काय आहे हो, त्यांच्याकडे लय सारं आहे.
तुमच्यापाशी काय काय आहे दाखवूनच द्या.
काय काय म्हणजे दाखवतील नाही तर का?
आहा.
दाखवायला चाललं, दाखवतील नाही तर काय?
तवा गरम हो गया होगा तो रोटी अपनी सेक लेना.
देख लेना.
ओ ज्ञानेश्वर जी, तवा गरम हो गया होगा तो रोटी अपनी सेक लेना, और तू लड़े हो, लड़ा होगा हजारों से, लेकिन आज तू मेरा जलवा देख लेना.
आजी देख लेना. हाँ देख लेना, देख लेना जलवा देख लेना.
हे दोन शाहिराची पतंग आहे, हिला जो काटल, ही दोन शाहिराची पतंग आहे, हिला जो काटल आणि शाहीर साहेब तिथे या ठिकाणी मानाचं बक्षीस भेटल.
होय भेटाल, मानाचं बक्षीस भेटल, मानाचं बक्षीस होता है क्या?
देखते हैं आगे आगे होता है क्या. चलो. दिसतो या आकाशाचे आहेत किती गुण, असे तुम्ही शाहीर सांगा होईल समाधान.
होईल समाधान. दिसतो या आकाशाचे आहेत किती गुण, असे तुम्ही शाहीर सांगा होईल समाधान.
आकाशाचे किती गुण तुम्ही सांगा होईल समाधान.
समजी नमी खरोखर, समजी नमी खरोखर आहे सतू तुफानी.
माय माय तुफानी.
दिसतो या आकाशाचे अरे आहेत किती गुण, असे तुम्ही शाहीर सांगा आणि होईल समाधान.
माय माय. हो माय होय.
समजी नमी खरोखर आहेस तू तुफानी.
अरे बाई. माय तुफानच आहे बाई.
शाहीर तुम्ही झाले हो माझ्याही पेक्षा ज्ञानी. शाहीर तुम्ही झाले हो माझ्याही पेक्षा ज्ञानी. शाहीर साहेबांनी पुन्हा गाण्यामध्ये एक प्रश्न टाकला,
हो टाकले ना.
ज्या नवऱ्याने बायकोला मारले व तिला जिवंत केलं आणि आजही हयात आहे, ते प्रत्येकाच्या दारासमोर राहते, अशी ती एक वृक्षाची जात आहे म्हणते शाहीर साहेबाचं म्हणणं.
हो. हो, त्यांचं म्हणणं आहे.
तर शाहीर साहेब ते वृक्षाची जात म्हणजे तिला तुळशी म्हणतात, ते प्रत्येकाच्या घरी आहे हा, आणि तिचं पूजन सर्वजण करतात, बरोबर आहे.
आहे ना. हो, आहे ना. हो, सर्वजण करतात.
हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर झालं शाहीर साहेब.
आहे ना. असा.
आणि नसन बरोबर तर सांगून देता तुमच्या फेरामध्ये, तर माझी हार होईल ना तुमची जीत होईल, नाही का?
हा. होय ना, सांगतील का नाही बा? सांगते ते. होईल. आहे ना.
म्हणून ऐका मी काय म्हणतो.
सांगा.
एक गाणं जरी बनवलं त्याला कवी म्हणता येईल का?
नाही ना.
कवी कशाला म्हणतात?
कशाला?
जो सूर्याच्या पलीकडचं पाहतात,
हा, एक.
जो सूर्याच्या पलीकडे पाहते आणि ते लिखाण करते त्याला म्हणतात कवी.
हा, होय ना. कवी.
वा रे वा.
ये गोंडी मोहगांव में दुय्यम है, पब्लिक जाने वाली नहीं है.
अरे वाह, नहीं है, नहीं है,
ये गोंडी मोहगांव में दुय्यम है, अरे पब्लिक जाने वाली नहीं है.
नहीं है.
दिल थाम के बैठो यारो, अब दुय्यम में मजा आने वाली.
अरे वाह, मजा आने वाले हैं.
गुरु सूर्यभान माझा आहे कविता नेक.
गुरु सूर्य माझा आहे करुणे.
शाहीर मारुतीला हवी शाहिरी ठोका टाक.
शाहीर हवी शाहिरी ठोक टाका.
शाहीर मारुतीला हवी शाहिरी ठोक टाक.
शाहीर मारुती शाहिरी ठोक टाका.
गगनात चमके माझा हो, गगनात चमके माझा हो, निशान तो त्रिगुणी. शाहीर तुम्ही झाले हो माझ्या ही पेक्षा ज्ञानी, अज्ञान मी लहान हो, करणार काय बाई.